प्राथमिक आरोग्य केंद्र इथं डिलिव्हरी रूम आणि संरक्षण भिंतीचं कामाचं भूमिपूजन माननीय डॉक्टर रवींद्र आरळी साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या विभागाचे जिल्हा परिषदचे माजी सदस्य माननीय सरदार पाटील साहेब यांच्या हस्ते आणि आपल्या गावचे सरपंच, उपसरपंच, सर्व पदाधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडतोय. भाजपाचे या विभागाचे मंडळाचे अध्यक्ष आणि मुचंडीगावचे सरपंच माननीय रमेश देवर्सी आणि बाकी सगळी टीम, आता सगळ्यांची नावं घेण्यात वेळ घालवत नाही, मुळातच मी 2 तास उशिरा आलोय. तर दरीबडची गावामध्ये तुम्ही सर्वजण इतक्या मोठ्या संख्येनं या भूमिपूजनाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिला, त्याबद्दल मी तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो. आज दिवसभर जवळपास 15 गावामध्ये विकास कामांचं भूमिपूजनाचा कार्यक्रम होतोय. मागच्या 2 दिवसापूर्वी डफळापूर आणि बिळूर जिल्हा परिषद गटामध्ये जी काही कामं दिलेली आहेत त्यांचं भूमिपूजन झालंय. असे पुढचे 4-5 दिवस तालुक्यामध्ये जी बरीच कामं दिलेली आहेत त्या कामांचं भूमिपूजन, काही कामांचा लोकार्पण सोहळा असा एक चांगला कार्यक्रम आम्ही आयोजित केला आहे. दरीबडची गाव आणि दरीबडची गावाच्या परिसरातील सर्व गावांना मी एवढंच सांगतो की निधीच्या बाबतीमध्ये तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही. मोठ्या प्रमाणात निधी जत तालुक्याला आणण्याचा माझा प्रयत्न आहे. राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवाभाऊ आपल्या विधानसभा मतदारसंघाच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत. मी एका वाक्यात एवढंच सांगतो, इतिहासामध्ये कधी निधी आला नसेल इतका मोठा निधी तुम्हाला येत्या 2 महिन्याच्या आतमध्ये जत तालुक्यासाठी मिळेल. आणि रस्ते, गटारी हे तर रेग्युलर काम आहे ते टाकणं, परंतु काही आयडियल कामं करण्याचा विचार आम्ही राज्य सरकारच्या माध्यमातून करतोय की ज्या कामामुळं जतचा संपूर्ण चेहरा मोहरा बदलेल. आणि ती यादी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे दिली, त्याचा निधीचा आकडा तो जवळपास आता मी ते आकडा डिक्लेअर करणार झाल्यावरच मी सांगतो, परंतु तो तुम्हाला मोठा असेल. आधी लोक बोलतायत काय गोळा होऊन सगळे एकत्रित असं झालं तसं झालं, मग त्यांनी चिंता करण्याची गरज नाही. जत तालुक्यातला मतदार सुज्ञ आहे, जत तालुक्यातली लोक हुशार आहेत, त्यांना वारं लगेच कळतं, कुठल्या बाजूनं उपनायचं हे कळतं. त्यामुळं तुम्ही काय शिकवण्याची आवश्यकता नाही. आमच्यावर जरी निसर्गानं अन्याय केला असेल, पुढाऱ्यांनी अन्याय केला असेल, तर आमची बुद्धिमत्ता कोणी चोरू शकत नाही. आणि त्यामुळं जत तालुक्यासाठी जे काही करावं लागतंय आणि ज्या विश्वासानं तुम्ही मला मतं दिली होती त्या विश्वासाला मी काडी मात्र कुठेही तडा जाऊ देणार नाही. तुम्हाला असं वाटणार पण अरे आम्ही यांच्या बाजूला उभं राहिलो आम्हाला पश्चाताप होतोय, तर असं अजिबात वाटणार नाही. जत तालुका हे काही जिल्ह्यांचं काही बाबतीमध्ये सेंटर करायचा आमचा विचार आहे आणि तो होणार. तुम्हाला कसं काय, असं काय शक्य आहे, पण तसंच आहे ते. देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये काही होऊ शकतं, तर तसा आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे आणि त्यामध्ये आम्ही नक्की यशस्वी होऊ, एवढंच या निमित्तानं बोलतो. दरीबडची गावातील सगळ्या लोकांना माझी हात जोडून विनंती आहे की तुम्ही सर्वजण आमच्या सोबत या. आपल्याला विकासाच्या दृष्टिकोनातून काम करायचं आहे. जी लोक आज माझ्या नावानं टीका टिप्पणी करतायत त्यांना इथल्या लोकांनी अनेक वेळा संधी दिलेली आहे, अनेक वेळा काम करायची संधी होती. किंवा जे आता नेते जिल्हा सोडून इकडं जतमध्ये लक्ष घालतायत, गावोगावी फिरतायत, पानटपरीवर पण जातायत, त्यांनाही बरीच वर्ष संधी होती, परंतु त्यांना इकडे काही करता आलं नाही. त्यांना वाटतं की आम्ही सगळे मिळून इकडे गेल्यानंतर काहीतरी होईल. काय होणार नाही. तुम्ही आता डोकं आपटून घेऊ नका, तुमचं डोकं फुटणार आहे, दुसरं काय यातून होणार नाही. आणि ज्यांना वाटतंय की गोपीचंद पडळकरला टार्गेट करायचं आणि जतमध्ये आम्ही काहीतरी करायचो, तुम्ही तुमचं गड सांभाळा. मी पण काय एवढा कच्चा माणूस नाही, तुम्हाला सुद्धा तिथं येऊन मी तुमचं काम करू शकतो. एवढी हिंमत आणि ताकद ठेवूनच आम्ही काम करतोय. त्यामुळे कोणी असं समजायचं कारण नाही असं होईल तसं होईल. आणि मी विकासाचाच मुद्दा घेऊन पुढे चाललोय. मला कोणाची आडवाडवी जिरवाजिरवी करण्यात इंटरेस्ट नाही, तेवढा वेळ पण माझ्याकडे नाही. तुम्ही माझ्यावरती 100% विश्वास ठेवा. काही लोक मिसगाईड पण करतात येऊन तुम्हाला, असं झालं तसं झालं, त्यांच्यावर कोणावरती विश्वास ठेवू नका. कामाशी माझं घेणं देणं आहे. आणि वर्षभराच्या आतमध्ये तुम्हाला मी पूर्ण तालुक्यामध्ये तुम्हाला वाटायला अरे काम झालंय, हे काम आपल्याला दिसतंय, अशा पद्धतीची सगळी कामं मी तुम्हाला करून देतो. शेतात जाणारे रस्ते, वस्तीवरती जाणारे रस्ते याच्याबद्दल मी आणि डॉक्टर साहेबांनी आताच गाडीत येताना चर्चा केली, तर एक चांगला विचार आम्ही त्याबाबतचा करतोय आणि सुलभ रस्ते कसे होतील याचं एक प्लॅनिंग आम्ही करतोय. एक 15-20 दिवस जाऊ द्या, आम्ही त्याचा पण सगळा आराखडा तयार करून आम्ही तुमच्या समोर येऊ. रोजगार हमीच्या बाबतीमध्ये जी गावं डार्क झोनमध्ये नाहीत त्या गावातल्या सगळ्या लोकांनी किमान पहिल्या टप्प्यामध्ये विहिरीचे तरी अर्ज द्या. 5 लाख रुपये विहिरीला आपण देतोय. जवळपास 600 विहिरी, हजाराच्या वर प्रस्ताव आलेले आहेत, त्यातले 600 विहिरी मंजूर झालेले आहेत. 600 विहिरी म्हणजे 6 पंचे 30, 30 कोटी रुपये डायरेक्ट लाभार्थ्यांना पैसे खात्यावरती मिळणार आहेत. तर दरीबडची गाव आणि परिसरातल्या सगळ्या गावातल्या लोकांना सांगा की तुम्ही अर्ज करा ना.
तुम्हाला 8 दिवसाच्या आतमध्ये मंजुरी द्यायचं आम्ही काम करतोय. अधिकारी जरा चुकीच्या पद्धतीनं वेळ घालवणं हे ते आम्ही त्यांना दुरुस्त करायला लागलोय. एका दिवसात सगळी परिस्थिती बदलेल अशी परिस्थिती नाही, परंतु 100% परिस्थिती आम्ही बदलवतोय, एवढं त्या निमित्तानं बोलतोय. जे कॉन्ट्रॅक्टर साहेब आहेत त्यांना विनंती आहे, काम चांगलं करा. काम जर चांगलं नाही केलं तर बिलं निघणार नाहीत. अधिकारी साहेब पण आमचे सगळे आहेत. पूर्वीसारखी परिस्थिती काय तर करून गेला, रस्ता करून गेला, 8 दिवसात उतरला, असं जर झालं तर आम्ही त्याच्यावरती कारवाई करणार.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा संघर्ष माझा जत.